खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साळुंखे डिश सर्व्हिस, तुमच्या घरात मनोरंजनाची नवी क्रांती. मनोरंजनासाठी आता फक्त एकच नाव, साळुंखे डिश सर्व्हिस. हो हो, अगदी बरोबर ऐकलात, साळुंखे डिश सर्व्हिस. आमच्याकडे टाटा प्ले, एअरटेल डिश TV D2H व DD free dish नवीन कनेक्शन व सर्व्हिस मिळेल. तसेच LED TV wall mount करून मिळेल.
हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे, हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे.
तुमच्या टीव्हीसाठी परफेक्ट फिटिंग, स्मार्ट आणि सुरक्षित इन्स्टॉलेशनची खात्री. तसेच आमच्याकडे उपलब्ध असलेल्या स्कीमचा फायदा घ्या. टाटा प्ले व एअरटेल डिश टीव्ही D2Hच्या रिचार्जच्या पैशामध्ये नवीन कनेक्शन मोफत, मोफत, मोफत. कोणतेही नवीन कनेक्शन घ्या व तुम्हाला जे चॅनल पाहिजे तेवढेच निवडा आणि रिचार्ज मध्येही सवलत मिळवा.
प्रेमात रंग भरताना दुनियेस काळ रावे, हृदयी वसंत फुलताना.
साळुंखे डिश सर्व्हिस म्हणजे परवडणारे दर, जलद आणि भरोसेमंद सेवा, तुमच्या गरजेनुसार उत्तम सल्ला. साळुंखे डिश सर्व्हिस. आमचा पत्ता राधिका टॉकीज जवळ, जनसेवा ऐक्य कॉर्नर, प्रतापगंज पेठ, सातारा.
मनमोहना तू राजा स्वप्नातला.
प्रोप्रायटर उमेश साळुंखे, 8806424848 तसेच 8796572572. नक्कीच एकदा आपल्या साळुंखे डिश सर्व्हिसला भेट द्या. धन्यवाद.